जय महाराष्ट्र. शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार शिवसेनेचे उपनेते सन्माननीय आनंदरावजी जाधव साहेब मराठवाडा संपर्क नेते असून सन्माननीय आनंदराव जाधव साहेबांनी तीन दिवस लातूर जिल्हा दौरा केलेला असून तीन दिवसामध्ये काल दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी निलंगा येथे औसा, निलंगा, देवणी व शिवरामपाळ या चार तालुक्याचा आढावा घेतला. या आढाव्यामध्ये सर्व तालुका प्रमुखांना त्यांनी सूचना केल्या, सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या. सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवून एकनाथराव शिंदे साहेबांनी घेतलेले स्तुत्य असे निर्णय लोकांपर्यंत पोहोचवून एकनाथ शिंदे साहेबांच्या कर्तृत्वाची झळक या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. म्हणून आपण सर्वांनी गाव तिथे शाखा, घर तिथं शिवसैनिक निर्माण करून शिवसेनेची ताकद वाढवली पाहिजे. आपसातले मतभेद विसरा. एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे असतील तर तुम्हाला ग्रामीण भागात गावोगाव जाऊन शासनाच्या विविध योजना सर्वसामान्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि म्हणून शिवसेना ही लोकांना का आवडते तर शिवसेना संकटसमयी धावून येते, शिवसेना सर्व काही संकटात आपल्या सोबत असते, म्हणून शिवसेना आपली असं लोकांना वाटते. यासाठी काल आनंदराव जाधव साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेला एक पदाधिकाऱ्यांचा मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. पदाधिकाऱ्यांमध्ये एक नवचैतन्य आलेलं असून पदाधिकाऱ्यांनी यापुढे ठरवलेलं आहे, मरगळ झटकून कामाला लागू आणि एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करून शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असणारी शिवसेना निश्चित स्वरूपाने उभी करू आणि लातूर जिल्ह्यामध्ये नक्कीच शिवसेनेचा भगवा डौलाने फडकवू असे सर्व पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. जय महाराष्ट्र.